मी तुम्हाला challenge करतो, या पस्तीस गाड्यांमध्ये ह्यांनी गेले दहा ते आठ वर्ष गाडी लागते, ह्या लोकांनी जर सांगितलं Nishikant Shinde माझ्याकडून पाचशे रुपये घेतले, त्या दिवशी मी वरळी विधानसभा जाऊन सोडून जायला तयार आहे. तुमच्यात हिंमत आहे का हो? लाज वाटतो तुमची आम्हाला? आम्ही तुम्हाला किती चांगले म्हणत होतो, अजून तुम्ही तिथेच आहात. सारखा येऊन जाऊन त्या पैशावरती पैशावरती काय इच्छा काय हो तुमची? क्लीन करा ना. अहो तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी तयार आहे. ते तो नगरसेवकासाठी की आमच्यासमोर लढा, मग पुढे बघू ताकद. आमदारकीची स्वप्नच विसरा हो, स्वप्नच विसरा. आता फार दूर गेलात तुम्ही. आता हे जे नगरसेवकाची तयार करा, दादरमध्ये बोलवा, माटुंगामध्ये बोलवा, होऊ दे एकात एक. जो जिता वही सिकंदर, जिंकणार आम्हीच हो. दादरमध्ये जमलं नाही ते लोळपणे वरळीमध्ये करायला आलेत. काय हो, जा याच्या पुढे पण जा. संदीपजी वाईट वाटतो तुमचं. कुठे आहात तुम्ही, कसल्या गोष्टी करता? सारखे सारखे पैसे पैसे, नक्की काय तुमच्या मनात? उठसूट या गोष्टीवरती त्यांची नजर पडते. नक्की त्यांचं म त्यांना उद्दिष्ट काय आहे, त्यांना नक्की काय हवं? ही जागाच बी एम सीची आहे, ही जागाच बी एम सीचा प्लॉट आहे. या प्लॉटवरती स्कूल शाळा ही होणारच, आणि शाळा हे माननीय आदित्य साहेबांचं स्वप्न आहे हो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी व विधानसभेच्या ह्या निवडणुका विशेष ठरत आहेत. याचं कारण असं की वरळी विधानसभेमध्ये उभे असलेले उमेदवार आणि ह्या उमेदवारांकडून एकमेकांवरती केले जाणारे आरोप आणि प्रत्यारोप, त्यासाठी वरळी विधानसभेमध्ये राजकीय वातावरण गरम झालं आहे, तापलं आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. असाच विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहे. सध्या बहुचर्चित असलेला विषय Nishikant Shinde आणि पार्किंग वर्सेस संदीप देशपांडे यांचे आरोप, या सर्व विषयाची वरळीकर वरळीकरांकडे ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स सगळे व्हायरल झालेले आहेत. या संपूर्ण विषयाचा खुलासा करून घेण्यासाठी आपण स्वतः निशिकांतजी शिंदे यांच्यापर्यंत आलेलो आहे. निशिकांतजी शिंदे हे आमदार Sunil Shinde यांचे बंधू आहेत. राजकीय दृ-, दृष्ट्या एक पंचवीस वर्ष राजकारणाचा त्यांचाही देखील अनुभव आहे. निशिकांतजी, सध्या चर्चेत आहात आपण, सध्या जास्त चर्चा रंगली आहे. असं म्हणतात काही जण की आदित्य ठाकरेंकडे, अ, च्या ऐवजी तुमची चर्चा जास्त रंगली आहे. याचं कारण असं की तुम्ही पार्किंगची जागा हडपलीत आणि तुम्ही याचे पार्किंगचे पैसे वसूल करता, असे आरोप तुमच्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेले आहेत. संदीप देशपांडे यांनी भरसभेमध्ये जांभोरी मैदानामध्ये या ठिकाणी आपल्यावरती आरोप केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडून काही व्यवस्थित प्रतिउत्तर आलेली नाही आहेत. काय सांगता याच्यावरती?
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. याच्यावरती प्रत्युत्तर दोन दिवसापूर्वी <clears throat> मला एक चौकसभा दिला, त्या चौकसभेमध्ये मला ज्याला उत्तर द्यायचं होतं त्याला मी माझ्या चौकसभेमध्ये चांगलंच उत्तर दिलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणता <clears throat> या वरळी विधानसभेमध्ये आदित्य साहेब वरळी नाही हो, मुंबई नाही तर महाराष्ट्रात आहेत. त्यांची चर्चा वरळीत, मुंबईत नाही तर महाराष्ट्रात आहे. त्याची दखल देखील दिल्ली घेते. नक्की कोण ठाकरे फॅमिली, कोण ठाकरे काय, त्यांना झोप लागत नाही म्हणून राज्यभर आठ आठ दहा दहा वीस वीस सभा घेतात. शेवटी ठाकरे लक्षात घ्या, ज्यांच्यामुळे बनलो, ज्यांच्यामुळे घडलं ती आमची ठाकरे फॅमिली आहे. ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांच्यामुळे शिवसेना आणि पदाधिकारी नाव मिळालं, शिवसैनिक नाव मिळालं, असे आमचे ठाकरे आहेत. आदित्य साहेब आहेत, तेजस साहेब आहेत आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत. मी म्हणजे शिवसेना नाही, शिवसेना म्हणजे मी, ही आमची घोषवाक्य आयुष्यात त्यांनी आम्हाला मोठं केलं आहे, त्यांच्यामुळे आम्हाला नाव आहे. हे संदीप बिंदीप काल परवाचे आहे, तो पाच सहा महिने झाले आमच्या विभागात दिसायला लागले आहेत. आदित्य साहेब ठाकरे फॅमिली ही केव्हापासून आहे, राज्याचं एक वेगळं, देशाचं एक वेगळं नेतृत्व करणारी फॅमिली आहे आणि कुटुंब आहे. आज ते आमचं मंदिर आणि भविष्यातलं पण ते मंदिर असणार आहे. राहिला पार्किंगचा विषय, मला वाटतं वरळी विधानसभेमध्ये संदीपजींना सकाळ दुपार संध्याकाळ Nishikant Shinde दिसतो वाटते आणि त्याची पार्किंग आम्ही त्यांना सांगितलं, दोन दिवसापूर्वी पण मी सांगितलं, सुनीलजींनी पण सांगितलं. सुनीलजी एक आमदार आहेत, गेल्या पंधरा ते वीस पंचवीस वर्षापासून तीस वर्षापासून या वरळी विभागा विभागाचं नेतृत्व करतात. त्यांनी जाहीर सभेत पण सांगितलं, पैसे दोनशे पाचशे रुपये घेण्याचा Nishikant Shinde किंवा Sunil Shinde हे एम नाही हो. ह्या पार्किंगमध्ये असलेल्या गाड्या माझ्या स्थानिक सामान्य कुटुंबियाच्या लोकांच्या गाड्या आहेत, ज्यांनी लोन लोन काढून छोट्या छोट्या गाड्या घेतलेल्या आहेत आणि इथे पार्किंग केलं आहे. ही सध्या खाली जागा आहे. मी आहे म्हणून ती गाड्या, मी आहे म्हणून त्या दिवशी पण चौकसभेमध्ये सांगितलं, मी आहे म्हणून जागा टिकली हो, मी आहे म्हणून जागा टिकली, हे असेल तर जागा विकली गेली असती, हे त्या दिवशी पण सांगितलं. सातत्याने एक गोष्ट सांगायला मला तरी कसं तरीच वाटते, उठसूट या गोष्टीवरती त्यांची नजर पडते. नक्की त्यांचं म त्यांना उद्दिष्ट काय आहे, त्यांना नक्की काय हवं. ही जागाच बी एम सीची आहे, ही जागाच बी एम सीचा प्लॉट आहे. या प्लॉटवरती स्कूल शाळा ही होणारच आणि शाळा हे माननीय आदित्य साहेबांचं स्वप्न आहे हो. ही शाळा या मुंबईतली एक मी शाळा असेल जिथून शासकीय कॉर्पोरेट याच्याशी टच असलेली शाळा असेल, याच्यातून तयार होणारा आमचा विद्यार्थी हा पदवीधर आणि एक चांगला ऑफिसर चांगल्या पोस्टला गेलेला असेल याचा आम्हाला अभिमान असेल. आजची शाळा उद्या होईल, थोडा वेळ लागतो, हरकत नाही, आम्हाला वेळ लागतो आहे, थोडा कार्यक्रमाला वेळ लागतो, पण नक्कीच हे आमचं भविष्य आहे. अहो या वरळीकरांचं भविष्य आहे, लोरकरांचं भविष्य आहे. ह्यांना काय माहिती आहे हो. हे आता चार पाच महिन्यापूर्वी आले, प्लॉट दिसला, अरे कुठे जागा मिळते काय बांधायला काय, ते विषयासाठी गुंतले आहेत. संदीपजीची क्यू येते, एका पक्षाचे नेते आहेत ते, माजी नगरसेवक आहेत, दादरमध्ये जमलं नाही ते लोळपणे वरळीमध्ये करायला आले आहेत. काय हो, जा याच्या पुढे पण जा. संदीपजी वाईट वाटतो तुमचं, कुठे आहात तुम्ही, कसल्या गोष्टी करता, सारखे सारखे पैसे पैसे, नक्की काय तुमच्या मनात?
त्या वॉचमॅनला सांगतो तुम्हाला पार्टनरशिप हवी तर इथे द्या. ते बिचारे कुठे शंभर दोनशे रुपये कमवत असतील येणार जाणाऱ्यांचे, त्यांच्यात का तुम्हाला का भागी हवी असेल तर मी तुम्हाला सांगतो द्यायला. लाज वाटतो तुमची आम्हाला? आम्ही तुम्हाला किती चांगले म्हणत होतो, अजून तुम्ही तिथेच आहात. सारखा येऊन जाऊन त्या पैशावरती पैशावरती काय इच्छा काय हो तुमची? क्लीन करा ना. अहो तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी तयार आहे. उद्दिष्ट सांगा तुमचं, काय उद्दिष्ट आहे, का हवं आहे तुम्हाला नक्की? मी आहे ना उत्तर द्यायला. तुम्ही सांगा, मी तिथे येतो, मी तुमच्याशी बोलायला तयार आहे. त्या दिवशी पण मी म्हटलं या समोरासमोर आपण बाईट करू, डेबिट करू. तयारी आहे तुमची? बोला. आदित्य साहेबांचं स्वप्न आहे एक चांगली शाळा, चांगलं शिक्षण, चांगलं एज्युकेशन या विभागाला मिळालं पाहिजे. या विभागातला माझा प्रत्येक मुलगा, प्रत्येक कुटुंबातला मुलगा हा शिकला पाहिजे. संदीपजी तुम्हाला शुभेच्छा आहेत, थोडं पुढे जा अजून.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
निशिकांतजी, हा विषय सध्या वरळीत तर चाललेलाच आहे, याचं प्रतिउत्तर आपण दिलेलं आहात. त्यासोबत आणखीन एक विषय निघालेला, नुकताच संतोष धुरी यांनी आपल्याबद्दल प्रतिक्रिया दिलेली, हे जे डिस्को बार किंवा हे पब चालतात वरळी लोअरपरळमध्ये, या ठिकाणी देखील आपलाच फौजफाटा किंवा आपलीच माणसं या ठिकाणी व्यवसाय करतायत, काम करतायत किंवा यामध्ये आपला काहीतरी इंटरेस्ट आहे असं त्यांना सुचवायचं होतं. नेमका तो काय विषय आहे?
संतोषजी माझे चांगले मित्र आहेत. एक वेळ ते आमच्या विभागातले नगरसेवक होते, नंतर ते पडले. संतोषजींना माहिती आहे, जर ह्या विभागात किंवा हॉटेल इंडस्ट्रीमध्ये कोणी जर व्यवसाय करत असेल, आमच्या विभागातला मुलगा मराठी असू दे, इतर कुठच्याही भाषेतला असू दे, का त्यांनी करू नये? इथे आणलेली एक इंडस्ट्री तर जी जिवंत ठेवायची असेल, तिला जर ताकद द्यायची असेल, का देऊ नये? जर तिथे आमची मुलं काम करत असेल तर त्या मुलांना काम करून देऊ नये? मला अभिमान आहे त्या इंडस्ट्रीवर आम्ही राज्य करतो, कारण तिथे असणारा माझा वरळी बी डी टीतला, तिथे असणारा माझा लोअरपरळमधला सेनापती बापट मार्गा, तिथे असणारा माझा वरळी विधानसभेमधला कार्यकर्ता, मग तो कुठचाही असो, तो तिथे काम करतो, रात्री उभा राहतो. आज महिन्याला वीस ते पंचवीस हजार त्याला पगार मिळतो. त्याच्यामध्ये मी पक्ष बघत नाही. माझ्या विभागातला मुलगा चारी दोन चार पाच दहा पाच पंचवीस मुलं तिथे काम करतात, शंभर ते दीडशे लोकांचं कुटुंब तिथे चालतं. संतोषजी जरा अभ्यास करा तुम्ही, तुम्हाला सर्व माहीत आहे, तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही फिरता, विचारा आम्ही तिथं का वाईट करतो का, हप्ते घेतो का? ज्या दिवशी कोणाकडून हप्ते घेईन त्या दिवशी विभागात फिरणार नाही, समजलं? संतोषजी त्या विभागात काम करणारा मुलगा विभागातला आहे आपल्या, तिथे व्यवसाय करणार, मग तो बर्फ देणारा असू दे, बाहेर टॅक्सी चालक असू दे, तो ट्रान्सपोर्टवाला असो दे, बाजू टाकणारा, हा आमचा विभागातला कार्यकर्ता आहे, आमच्या विभागातला स्थानिक आहे. तो जाऊन तिथे सप्लाय करतो, तो व्यवसाय करतो, का करू नये? मग कोणी करावं ते तुम्ही सांगा. तुमचा काही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्हाला काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, द्या, मी तुम्हाला मदत करतो, मी तयार आहे तुम्हाला मदत करायला. विभागातल्यांनी करू नये, तुम्ही करूया. ही कोणती भाषा तुमची?
प्रत्येक वेळी हॉटेल पार्किंग काय लावलं आहे काय तुम्हाला? दुसरं काय आहे की नाही? अहो बोला ना, एज्युकेशनबद्दल बोला. माझं शिक्षण काढलं म्हणे मी बघतो दहा मिनिटापूर्वी काहीतरी बाईट ऐकली. चला मी अनपढ गावावर आहे हो, तुम्ही शिकलेला आहात ना, शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही काय केलं त्याचं आन्सर द्या मला. किती लोकांना ॲडमिशन दिलं ते सांगा. मी प्रिन्सिपल नाही आहे, पण मी आदित्य साहेबांचा सैनिक आहे. आदित्य साहेब युवा सेना प्रमुख आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आहे कोणाला पक्ष, कोणाला शाळेतला प्रवेश असेल, शा एज्युकेशन प्रवेश असेल, आमच्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना ॲडमिशन देत असतो, त्यांच्या माध्यमातून शैक्षणिक मदत करत असतो. दाखवा तुम्ही, मी तयार आहे, माझ्याकडे लिस्ट आहे, तुमच्याकडे लिस्ट असेल तर मला दाखवा. या मी तुम्ही कु- कुठे बोलवा, मी तयार आहे. अजून माझ्यापर्यंतच फिरताय तुम्ही, पुढे जात नाही. माझा परवा काल पुतण्या, माझा पुतण्या बोला सिद्धेशजी, खरंच आहे हो साहेब, जे भरपूर मोठे होते आमचे, आमचे साहेब देश ओळखतो साहेबांना, आदित्य साहेबांना, उद्धव साहेबांना आम्हाला देश ओळखतो. तुम्हाला गल्लीबोळातलेच ओळखतात अजून. दुर्दैव हो तुमचं, अजून गल्लीबोळातच आहात तुम्ही, तिथेच राहणार. तुमची इच्छाच नाही आहे, फक्त पार्किंग दिसली, मैदान दिसली, चालले. अरे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करणारा बंधू बघा, मुलगा बघा, बेल बॉय आमचा आहे, कुक आमचा आहे, विभागात राहणारा. आमच्या इथे विभागात मुलं शिकली नाहीत का वळी विद्ये? कारण तुम्हाला लिस्ट देतो किती एज्युकेटेड मुलं आहेत ती, शैक्षणिक मुलं आहेत ती. असणारा सुपरवायझर, असणारा रेस्टॉरंट मॅनेजर, तो पण मराठीचा आहे, प इतर भाषिक असला तरी तो आमच्या विभागातला आहे. जरा अभ्यास करा, अभ्यास करून बोला. मी तुम्हाला सर्व शुभेच्छा देतो नगरसेवकासाठी की आमच्यासमोर लढा, मग पुढे बघू ताकद. आमदारकीची स्वप्नच विसरा हो, स्वप्नच विसरा. आता फार दूर गेलात तुम्ही. आता हे जे नगरसेवकाची तयार करा, दादरमध्ये बोलवा, माटुंगामध्ये बोलवा, होऊ दे एकाच एक. जो जिता वही सिकंदर, जिंकणार आम्हीच हो. आमची तयारी आहे, कुठे पण बोलू आम्ही लढू, पण आम्ही विषय घेणार फक्त एज्युकेशनचे, आम्ही विषय घेणार बेरोजगारी रोजगार कसा मिळणार, आम्ही विषय घेणार व्यवसायाला कसं मोठं करायचं ते. आम्ही प्लॉटबद्दल बोलणार नाही, आम्ही जागे ज जा मैदानाबद्दल बोलणार नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्टर ठेकेदाराबद्दल बोलणार नाही. अहो बी एम सीचे ऑफिसर तुम्हाला बघून पळतात, अशी परिस्थिती आहे तुमची. स्वतःचा अभ्यास करा, नंतर माझ्याशी बोला. बघू आपण तेवीस तारखेनंतर. हा विजय मैदान घोड नाही आहे, तुम्ही पण इथे आहोत, आम्ही पण इथे आहोत. एक आणखीन गोष्ट सांगतो तुम्हाला. एक चार पाच दिवसापूर्वीच जाहीर सभा झाली वरळी बेटींमध्ये. माननीय आमदार सुनीलजी शिंदे यांनी जाहीर सभेत सांगितलं, इथे असणाऱ्या गाड्या या निशिकांत शिंदेच्या नाही तर माझ्या विभागातल्या प्रत्येक भाषिकाच्या आहेत. मग तो मराठी माणूस असू दे, गुजराती माणूस असू दे व इतर कोणी पण असू दे, त्याची लिस्ट माझ्याकडे आहे.
सामान्य हो, कॉर्पोरेटमध्ये काम करतात बिचारे. कोण I C I C आयमध्ये आहे, कोण कोटकमध्ये आहे, कोणी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे, कोणी स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करतो, कोणी शासकीय कर्मचारी हो. नाव नंबर, नाव नंबर, नारा राहणारा ॲड्रेस या प्रत्येकाच्या घरी जा. एकाने जरी खो एकाने जरी सांगितलं Nishikant Shindeni प्लॉटमध्ये पैसे बसून घेतले असतील, मी लोअर परळ एरिया सोडून जायला तयार आहे. जर सांगितलं तर, नसेल तर तुम्ही दादर वरळी सोडाल का? मी तुम्हाला challenge करतो, या पस्तीस गाड्यांमध्ये ह्यांनी गेले दहा ते आठ वर्ष गाडी लागते. ह्या लोकांनी जर सांगितलं Nishikant Shindeni माझ्याकडून पाचशे रुपये घेतले, त्या दिवशी मी वरळी विधानसभा जाऊन सोडून जायला तयार आहे. तुमच्यात हिंमत आहे का हो? पुन्हा एकदा सांगतो, ज्या कामासाठी आलात ते काम करा, मान शांत घालून निघा. उद्या मान पण वरती करायला जागा नाही राहणार. उगा challenge करत बसू नका हो. हे आज आजकालचा मी काल परवाचा नाही आहे राजकारणात. माझ्यापासून आमची शिवसेनेची शाखा आहे, जो जोयापासून Sunil Shinde शाखेत जायला लागेल, शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख केलं, त्यापासून आम्हाला राजकारण कळते. त्यापासून शिवसेनेशी आम्ही निगडीत आहोत. शिवसेनेशी शिवसैनिक म्हणून काम करतो. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांपासून, उद्धव साहेबांच्या माध्यमातून, आदित्य साहेबांच्या माध्यमातून, तेजसाहेबांच्या माध्यमातून आम्ही सतत कार्यरत असतो. प्रत्येक मुलाची कुटुंबाप्रमाणे, प्रत्येक परिवाराची आम्ही कुटुंबाप्रमाणे काळजी घेत असतो आणि परिवार समजून काम करत असतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हे Nishikant Shinde होते. वरळी विधानसभेच्या पॉलिटिक्सचा एक वेगळा भाग या ठिकाणी निघालेला आहे. आरोप प्रत्यारोपांमध्ये हे आरोपांचं खंडन Nishikant Shinde यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.